हाय, हॅलो, नमस्ते. मी मृणाली, मृणाली आणि चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचे I think 8:30 वाजलेले आहेत वाटतं, का वाजायला येत आहेत माहिती नाही, 8 वाजून गेलेले आहेत. आणि मी आणि अयान जातो शेतामध्ये, कारण आज आमचा लास्ट डे है ना. आज डेडा घ्यायला येणार ना, चल आता. आणि पांडी बघा कशी दारात बसले मम्मीची वाट बघत. आणि दुसरी आली. म्याव, तू किती दिवसांनी दिसली होती, कुठे तू? चल. वाव, ती बघ कशी पळाली. सो रात्रभर पाऊस होता आणि जवळजवळ 1 वाजता आणि त्याच्या आधीही मी उठलेली, कारण झोप लागत नव्हती, एवढा गारठा पडलेला. त्यानंतर मी बाहेर पाहिलं तर पूर्ण गाव पॅक होतं, मीन्स पूर्ण ढगांनी कचकचून भरलेलं आणि काही दिसेच ना. आणि आता आम्ही जाणार आहोत दुपारी जवळजवळ 4-4:30ला निघू आम्ही, किंवा मे बी त्याच्या आधीही, कारण संध्याकाळी 3 नंतर पाऊस गडगडायला सुरुवात होते. मम्मी घेऊन आलेली आहे ब्रुनोला. अरे आपले दगडी व ग्रास घेऊन जायचा, ये मग थोडीसं ग्रास बघ हे. सो मम्मी तिकडनं जाऊन आलेली आहे. आणि हे बघा, हे समोर इथे भात लावलेलं, तर भात उगवला आहे. ब्रुनो केली का रचलेल्या दगडी आहेत त्या आयन आणि मी रचल्यात. सो मी थोडीशी ग्रास घेऊन जाणार आहे आणि आयन ऑक्सला देणार आहोत ना, जास्त नाही, एकच गुड्डी घ्यायची अशी. ओके,
का दोन का ना?
नको, त्याला खूप वेळ लागेल, बघू आपण, पटापट काढ चल. ब्रुनो गवत खातोय. <laughs> तो बघ कसा. आणि आता मस्तपैकी, आणि तिकडे बघा तिथे अजून ढग वगैरे आहेत, हे पाहू शकता. आणि आम्ही आता दुपारी निघू. सो इकडे तिकडे जरा बागडू. जिजामाता समाधीमध्ये काही जाणं झालं नाही. हो, मला गणेशबाईमधनं एक हंडा आणायचा होता भरून, <laughs> पण तो काय आणायला भेटला नाही आहे. बघू, मम्मी बोलली समाधीत जाऊ त्यावेळेला एक कळशी घेऊ आपण आणि मग तिथनं तू आण. अयान गवत घेतोय. अयान फील <laughs> मी थोडी ना काव आहे, का का करतोय.
हा तर खरोखरच काव आहे.
का तुझ्या ड्रीममध्ये आलेला मम्मा काव होता?
हा.
चल, आणि आता गेल्यावर लगेच देऊ, ओके? आपण जेव्हा त्या आजी भाजीच्या इथे जाऊ ना.
नाही नाही, मला डेंजर ड्रीम नाही आलेला. नाही, चला बघ.
हे घे, हातातच घेऊन जाऊ आयन. आता बांधायला सगळं ओलं झालंय बघ, असं हातात घेऊन जाऊ. एवढं बाद झालं, चल.
माझं.
मग तू काढ ना. राहायचं होतं ॲक्च्युली, पण एवढा गारठा आहे ना, आणि मी थंडीचे कपडे अजिबात घेऊन नाही आलेले आहे की स्वेटर किंवा काय, कारण अजून 2 दिवस जर राहिलो तर मे बी आयांना ताप पण येऊ शकतो. एवढा गारठा असतो की फॅन बंद जरी केलं तरी पूर्ण असं कुडकुडायला होतं. आणि पावसाळ्यात सर्दीची म्हणजे हिवाळ्यातली सर्दी आणि पावसाळ्यातला गारठा याच्यामध्ये बराच फरक असतो. सो खूप जास्त एकदम जरा विचित्रच वाटत होतं आणि झोप येत नव्हती मुळात अजिबात. सो म्हटलं चला पळायला पाहिजे.
मला झोप.
तर रात्री 1 वाजता फोन केला यांना की बुधवारी नाही, तुम्ही उद्याच घ्यायला या म्हणून. अयान ज्यावेळेस असं मोठा होईल ना त्यावेळेला मी जास्त वेळ राहायला येईन. आता कसं लहान आहे आणि अजून ऑलरेडी त्याला ॲडोनॉइडचा आहे त्रास. म्हटलं अचानक झाला त्रास आणि अचानक सर्दी झाली तर एवढ्या रात्रीचे हे कसे घ्यायला येतील. सो म्हटलं नाही जावं, ॲक्च्युली राहायचं होतं, जाऊ दे. नेक्स्ट इयरला खूप दिवस राहायला येऊ आणि त्यावेळेला खूप जागा एक्सप्लोअर करेन. हे पहा डोंगरावर कसे ढग आलेले आहेत. आयन आणि माझं हे दगड ठेवलेले आहेत, ही आमची आठवण आहे. येऊ तेव्हा राहील किंवा नाही माहिती नाही, पण तरी ठेवलेले आहेत.
कुठे जागा?
ते पण डोंगरावर ते ढग येत आहेत पाऊसचे. चला जायचं आता, चल लवकर. थांबू
इकडे आला तर इकडे त्या स्ट्रीटला
मग आपल्याला जाय जाईपर्यंत गडगड म्हातारी येईल ना बटाट्या. सो आयन इथे आहे आणि बा आता ढग यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पाऊस येईल थोड्या वेळात. सो पाऊस इथे सुरू झालेला आहे आणि किती सुंदर दिसतंय. वाव, मी खूप मिस करीन. पण चला, आयांची स्कूल वगैरे पण आहे. आणि जर मी थंडीचे कपडे आणले असते ना स्वेअर मी थांबली असती, कारण 2 तर दिवसाचा सवाल होता. सो अजून 2 दिवस राहणं झालं असतं.
दे. अरे हा.
गाव पाचाळ. सो आता घरी जात आहोत आणि आम्ही खूप मिस करू हे ना आयान, शेतात येणं हे ना, खेळणं, ब्रुनोच्या मागे मागे येणं, ह्या गोष्टी आम्ही घरी गेल्यानंतर खूप मिस करणार आहोत. चले आयान,
काय?
तिकडनं खालून ढग येत आहे आणि तिकडे हाय कर.
अरे चालला का तू आज? शाळेत जातो का तू?
हा.
राहतोस का?
हा.
चांगले राहणार होते 2 दिवस. अंगापांग दिला असं तर राहिलं असतं. हा, आता नाही, दुपारी येतील घ्यायला. संध्याकाळी 4, 3:30, 4ला निघू. हा. आणून बघा. सो मम्मी ठेवत आहे चहा आणि मी तुम्हाला डोंगर दाखवते. नंतर नाही दाखवायला मिळणार. दाखवते ना काही, मी बघते. हे कसे व्हिडिओज असतात एक आठवणीसारखे. पण ढग आलेले आहेत. काय धोंडी काकू. लहान मुलं खेळत आहेत बाहेर आणि इथलं तर डोंगर दिसतच नाही. मला कळत नाही हे कसे येतील आता तिथनं, एवढं धुका. खाली चहा होत आहे तोपर्यंत मी इथलं आवरते पसारा आणि कचरा काढून घेते का. हे अंथरूण इथे झोपलेलो आम्ही. एवढं जाड अंथरूण वगैरे होतं तरी पण गारठा भरलेला. सो पप्पांनी काहीतरी दिलेलं आहे आयनला दाखवण्यासाठी.
मम्मा, सेकंड फादर आहे तुझा.
सो हे आहेत माझे आजोबा, म्हणजे पप्पांचे वडील, आणि आजी पप्पांची आई. आणि राईट साईड लेफ्ट साईडला आहे काका माझा, ते लहानपणीचा फोटो आहे. आणि ही आहे माझी आत्या. ही आत्या,
मम्मा,
ही आजी आजोबा.
मला हे तुझे
एक मिनिट. आणि हा काका.
हे तुझे हे तुझे.
असे पप्पांनी एकच फोटो बनवून घेतलेला आहे. सो या गॅलरीमधला शेवटचा दिवस आणि पाहू शकता छान छान ढग येत आहेत. सो मी या गोष्टी खूप मिस करणार आहे, पण पुढे चालायचंच आहे. नेक्स्ट इयरला परत येऊ तेव्हा अजून मजा करू. तेव्हा आयन अजून मोठा झाला असेल, सो मग त्याला अजून रानामध्ये मला घेऊन जातं. काय बोलते? कुठचं? ओय बाबा, हे त्याला थंडी लागते.
थंडी लागते.
लाईट लावा ना बाप्पा.
अरे ब्रुनो पण तसाच.
नाही, गारठा म्हणजे बेकार.
हा.
हां, सो ही बघा आमचं शोपीस बसलेला आहे. तिला एवढा गारठा भरलेला आहे, सो ती या शोकेसच्या इथे येऊन बसलेली आहे. पांडी झोपले का ती? स्वेटर वगैरे काहीच आणलं नाही ना, सो त्याच्यामुळे मी म्हटलं बाबा गेलेलं बरं पडेल, कारण खूप जास्त गारठा आहे. आयांची 2 दिवसात तब्येत खराब झाली असते. तरी पण मी त्याला रात्री उठून मोठा शर्ट घातला मोठ्या हातांचा, खाली पजामा जाडवाला घातला, सॉक्स घातले. सो मस्तपैकी आंघोळीचं पाणी तापत आहे चुलीवर. चहा घेत आहोत आम्ही. चहा पण तयार आहे. छान छान छान. आता नेक्स्ट इयरला येऊ घ्यायला. <laughs> मम्मी आणि हे बघा आमचं कसं ते बसले. हे बघा आयान असं का बसला?
चिकन, कांदे, लसूण, सराटा आणि दूध. अजून काय राहिलं बघ.
फरसाण.
हा, फरसाण.
फरसाण. तर सर्वांनी चहा प्यायला या. सो मी आलेली आहे वरती. इथे मामी भाजीचं लावत आहेत. पाऊस पडला ना छोटे मामी, आणि तिकडे मोठे मामा आणि मोठ्या मामी लावत आहेत पपई. आणि हे पहा डोंगरावर ढग आलेले आहेत ॲज युज्युअल.
ऑसम वाटतं.
आणि मामीने दिलेली आहे मस्तपैकी माठाची भाजी आणि अजून कसली तरी आहे, माहिती नाही, माठच आहे वाटतं,
क्रॉक्सचा.
बट ताजं ताजं आहे. मामींची परसाव इथे आहे, या इथे.
येरा.
आता ह्यांना आम्ही ग्रीन ग्रास देणार आहोत, हे ना आयन? एक नाही, एक आहे, सोडला का? आहे आहे आहे. दे इकडे.
तो दोघे देऊ.
थांब थोडंसं, अर्धी मी देते, हे घे इकडे. हां, हे घे हिरवा चारा. ते बघ त्याला आवडलं, तू दे त्याला. जवळ नाही, त्याच्या तोंडाच्या जवळ न्यायचं. त्याची थोडी टंग लगे त्याला हवंय, दे त्याला. ना मजा वाटली की नाही? हा मजा वाटली. चला. आणि इथे मामींचं जेवण होतंय, झालं वाटतं जेवण. चला, हे मामींचं परसाव छान छान. तिकडे टोमॅटोची झाड आहेत, ते एक टोमॅटोची झाड. ह्याला टोमॅटो आले नाहीत वाटतं. इथे पण टोमॅटोचे बघा इथपर्यंत मोठे फुलं आलेत, येतील मग टोमॅटो. हे बघ एवढं मोठं पोटॅटो आहे, टोमॅटोचं झाड आहे. आणि हे बघ हे काय ब्रिंजल, वांग्याची झाड आहेत मस्तपैकी.
चिकट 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 का आहे माझ्या पायात?
कारण तू ओला केलंस त्याला. कुठून जायचं? इकडनं ये, इकडनं. हे बघ, अरे वा, हे बघ आयान. मी आयानला घेऊन आलेली आहे परसाव दाखवायला. हे हळदीचं आहे ना, हे काहीतरी हळदीचं झाड आहे. मामी हळदीचे झाड आहे ना हे? माहिती नाही कसलं आहे. हे हळदीचं आहे. हो, खूप मोठे झाले आहेत. अरे बघ आयन इकडे, ते बघ लेमन आलेत. आणि इकडे दाखवते मी, हे लिंबू आलेले आहेत लिंबाच्या झाडाला.
लिंबू कुठे?
थांब जाऊ, थांब तर नाही. आणि हे बघा इथे सगळे मिरचीची झाडं आहेत, जे मी लास्ट टाईम आलेले ना त्यावेळी खूप छोटे छोटे होते. इथे मिरचीची झाडं आहे, इथे भाजीची आहेत, मध्ये मध्ये मिरचीची पण आहेत.
कोंबडे आहेत.
मग ते काय करतोय कोंबडे, काय नाही करत. हे बघ इथे पण झाड मस्त झालेत एकदम छान छान.
हे ना आयान, बघितले केवढे मस्त आहे. हे बघ, हेला बोलतात लेमनचं ट्री. हे बघ आता पाऊस पडू, पाऊस पडू, ही पाऊस आला. <laughs>
लेमनचं ट्री नाही, लिंबू.
अच्छा, लिंबूचं झाड. माफी असावी.
ए मम्मा, असं असं हॅलो हॅलो.
हां ये सायांची मजा चालली.
आता खरं खरं हे बघ, फुलं आलं आहे.
आणि रस्ता दिसतो इथे. मामा तिकडे झाडं लावतायत. थांब, तिथे हात नको लावू. चला आता, चला चला.
हा फुलं बघ, हा फुलं मरले.
चल लवकर, मच्छर चावला मला.
हा फुलं घेऊ शकतो.
हा घे घे. ह्याला म्हणतात चाफ्याचं झाड. आपल्या चाफ्याचं झाड आणि चाफ्याचं फूल. चाफा चाफा काय चाफा. हां
चाफ्याचं झाड
हां, हे बे, हे इकडे मस्तपैकी परसा. आणि हे आहे काय बरं, कुड्याचे नाही आपले इथे आले नाहीत आपले. आम्ही ह्याचे खूप गजरे करायचो, फुलं आले नाहीत. लास्ट टाईम आलेले तेव्हा फुलं आलेले आहेत खूप. सो हे आहे मस्तपैकी परसा. आणि हे काहीतरी काकडी का काहीतरी येईल बा आयानाला.
ना काय
काकडीचं आहे का कसलं आहे माहिती नाही, पण इथे पण वेल सोडलाय.
हात लावू शकतो का?
नको, त्यांना डिस्टर्ब नाही करायचं, मग ते वाढत नाही. मामी परसव झाडत आहेत. छान छान. हा हा बघ, इकडनं हा आलाय ना, हा पेरूचा झाड आहे. हा बरं झाला असा वाढला ना <laughs> खाल. हो का, अच्छा. नाही तरी पण
रामफळ पण होता, तो पण मोडला.
मोडला का, म्हणजे वाऱ्यामुळेच तुटला का? सो मामी काढत आहे झाड. हे फाट्यांचं स्टोरेज. कशी बसले माऊ ते बायान
गरमीत गरमीमध्ये का बसले?
गरमीमध्ये. आणि हे मामींचं किचन आहे इथे. इथे गॅस वगैरे इकडे, तरी पण चुलीवर <laughs> भाकरी वगैरे. तिला थला आता मी आता घरी नेत आहे. मामींचं झालेलं आहे कामं पण. ते बघ काळू ओरडतायत. Bye ox. आणि हे सुरणाचं झाड किती छान वाटतंय ना. मम्मीची आंघोळी झालेली आहे. आता आयान आणि मी आंघोळी करते आणि मग तुमच्याशी बोलते, कारण चुलीवर घालणार आहे किंवा चुलीवर किंवा ह्याच्यावर घालणार आहे गॅसवर. चिंबोरीचं कालवण, चिंबोऱ्या सापडल्या छोटे छोटे चारच आहेत, सो तेवढा कालवण करणार आहे.
चला आपण करू सेलिब्रेशनचं.